हुंड्यामध्ये बुलेट मोटारसायकल न मिळाल्याने लग्नाच्या 3 दिवसातच पतीने पत्नीला 3 तलाक दिल्याची बातमी समोर येते. भारतात 3 तलाक पूर्णपणे बेकायदेशीर आणि गुन्हेगारी घोषित करण्यात आलाय, तरीही या 3 तलाकाच्या प्रकरणाची संख्या अजूनही कमी होताना दिसते. महाराष्ट्रातील Thane जिल्ह्यातून 3 तलाकचा हा नवीन गुन्हा आता समोर आलाय, जिथे उत्तर प्रदेशातील एका रहिवाशाविरुद्ध भिवंडी तहसीलमध्ये त्यांच्या नवविवाहित पत्नीला हुंड्यासाठी त्रास दिल्याबद्दल आणि लग्नाच्या 3 दिवसातच तिला 3 तलाक दिल्याबद्दल हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Thane जिल्ह्यातील एका 25 वर्षाच्या महिलेने ही तक्रार दाखल केली आहे. 19 ऑक्टोबर 2025ला मोहम्मद रहीदशी तिचं लग्न झाल्यानंतर उत्तर प्रदेशातील सुलतानपूर जिल्ह्यातील नानोई या गावामध्ये ती राहायला गेली. मात्र त्यानंतर तिच्या सासरच्या मंडळींनी तिला त्रास द्यायला सुरुवात केली, तिचा छळ करायला सुरुवात केली. महिलेने तिच्या तक्रारीवर दावा केला आहे की तिच्या सासरच्या मंडळींना तिच्या पालकांनी दिलेल्या भेटवस्तूंबद्दल समाधान नव्हतं आणि ते हुंडा म्हणून बुलेट सायकलची मागणी करत होते. तिच्या कुटुंबाने तिला सोन्याची अंगठी, घड्याळ, घरगुती वस्तू देखील दिल्या होत्या, ज्यात एक wardrobe, bed, sofa set, refrigerator, AC, washing machine आणि मिक्सर यांचा देखील समावेश होता. परंतु तरी सुद्धा तिचे सासरची मंडळी यामध्ये समाधानी नव्हते. तिच्या सासरच्या लोकांना याबद्दल जरा पण खुशी नव्हती, त्यांना बुलेट मोटारसायकल हवी होती. महिलेने आरोप केलाय की तिच्या पतीने 21 ऑक्टोबरला तिला 3 तलाक हा बंदी असलेला शब्द उच्चारून तिला घटस्फोट दिला आणि तिच्यावर हल्लाही केला. तिच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तिच्या पती आणि त्याच्या पालकांना आणि त्याच्या बहिणींना देखील भारतीय दंडसंहितेच्या कलमांतर्गत त्यांच्यावर FIR देखील दाखल केलाय. हुंडा प्रतिबंधक कायदा आणि मुस्लिम महिला विवाह हक्काचे संरक्षण कायदा 2029च्या संबंधित तरतुदींनुसार गुन्हा आता दाखल करण्यात आला आहे, जो 3 तलाकाला गुन्हा ठरवतो.